आज जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी व माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना माननीय जिल्हाधिकारी मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत की गेल्या जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस पडला आणि शेतकऱ्याचं जे काही आलेलं पीक अतोनात नुकसान झालं आणि त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा म्हणून आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो आणि संबंधित विभाग त्याच्यामध्ये दुर्लक्ष करीत होतं. आणि ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा द्यायची गरज पडते तर पीक विमा कंपनी वेळ काढूपणा करते, टाळाटाळ करते आणि ज्यावेळेस पीक विमा द्यायचा असतो त्यावेळेस जाचक अटी लावते आणि पीक विमा भरून घ्यायचा असेल तर कुठल्याच अटी नसतात, त्या अटी शिथिल असतात. अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आधी सूचना काढल्या होत्या आणि एक महिन्याच्या आत पीक विमा देणं अपेक्षित होतं, परंतु आज सहा महिने होत आहेत, कुठल्याच प्रकारचा पीक विमा कंपनीनं आमच्या शेतकऱ्यांना दिलेला नाही. पीक विमा देण्यात यावा म्हणून वारंवार पत्र पत्रव्यवहार केला जातात, आंदोलनं होतात, परंतु प्रशासन आणि सरकार दखल घेत नाही. काल परवा आम्ही टीव्हीच्या माध्यमातून ऐकलंय की सन्माननीय कृषी मंत्र्यांनी एकतीस तारखेच्या आत पीक विमा देऊ असं देऊ केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आमची विनंती आहे की सन्माननीय कृषी मंत्र्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करावं. ते कुठले आश्वासन पूर्ण करताना दिसून येत नाही. यापूर्वी आश्वासन तसंच दिलं होतं. अपेक्षित आहे की हे आश्वासन पूर्ण करतील. त्या व्यतिरिक्त आमची मागणी अशी आहे की जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नावाची एक नदी वाहते आणि त्या नदीच्या नदीला जोडणारे अनेक वडे आहेत, नद्या आहेत, नाले आहेत. हे नाले नद्या सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करण्यात यावं, कारण शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस पाऊस पडला त्या त्यावेळेस जमिनी खरडून जातात, शेतकऱ्याचं जे काही लावलेलं पीक वाहून जातं, ते त्या ठिकाणी रुंदीकरण, सरळीकरण, खोलीकरण केलं तर शेतकऱ्यांचं जे काही होणारं नुकसान आहे ते टळेल आणि शेतकऱ्यांना जे काही पीक पिकवायचं असतं, जे काही पिकाचं नासधूस होतं ते नासधूस होणार नाही, याकरिता त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निश्चितच विचार केला जाईल. विचार जर केला नाही तर आम्ही लोकशाही, ह्या देशामध्ये लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, असा इशारा आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही ह्या ठिकाणी देतो. येत्या काळामध्ये सरकारने तर आश्वासनं खूप दिली होती, परंतु सरकार कुठल्याच आश्वासनावर पूर्तता करताना दिसून येत नाही. कैलास नागरे नावाचा शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करतो. त्या शेतकरी त्या शेतकऱ्याला सरकारने त्या शेतकऱ्याला सरकारने युवा शेतकरी म्हणून पुरस्कार त्या ठिकाणी दिला आणि त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येते. किती या ठिकाणी दुर्दैव आहे की आमच्या शेतकऱ्याच्या वारंवार आत्महत्या होतात आणि आत्महत्येला रोखण्यासाठी कुठल्याच उपाययोजना सरकारकडे, शासनाकडे नाही.
या अशामध्ये प्रशासनाने, सरकारने आत्महत्या रोखायच्या असतील तर संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. शेतकऱ्याच्या जे काही मूलभूत सुविधा आहेत, भौगोलिक विचार कर करून त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे, अन्यथा शेतकऱ्याच्या अशाच आत्महत्या होतील. आणि हे सरकार मला तरी वाटतंय हतबल झालेलं आहे, सरकार हतबल झालेलं आहे आणि सरकार त्याच्यामध्ये तोडगा काढण्यात अपयशी ठरलेलं आहे. कारण आत्महत्या रोखायच्या असतील तर शासनाने विविध प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. उपाययोजना नाहीत म्हणून विविध प्रकारचे त्या ठिकाणी मुद्दे चर्चेला आणले जात आहेत. कुठं कुठल्या कबरीचा विषय आणला जाता, कुठं त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना द्यायची वेळ येते त्यावेळेस असे कुठलेही विषय त्या ठिकाणी चर्चेला येत आहेत. याकरिता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. निश्चितच त्या निवेदनावर विचार केला जाईल. जर विचार केला गेला नाही तर जिंतूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. एवढं बोलून ह्या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.